प्रश्न आहे की काही आमच्याकडच्या कंपन्या आहेत त्यांना ट्रँकरनी हे डिस्पोजल केलं जातं हे ट्रँकर आपल्या गावातील जिथे कुठेही रात्री अपरात्री येतात आणि नद्यांमध्ये विहिरीमध्ये जिथून कुठून वाहून जायच्या ठिकाणी केलं जातं ही तक्रार सॅफिस्ट कंपनीचे जे कॉन्ट्रॅक्ट घेतलेले ट्रँकरवाले आहेत ते सातत्याने करतात कामत्यामध्ये भास्कर शेटच्या गावातल्या मतदारसंघामध्ये परवा सहा ट्रँकर त्यांनी सोडले होते त्याचबरोबरीने असा मागच्या वेळी प्रश्न भास्कर शेठ जाधवने विचारला होता आणि त्यावेळी आपण असं उत्तर दिलं होतं की माझ्या मतदारसंघामध्ये केतकी असेल करबवणा असेल मालदोली असेल भिलं असेल इथले जे स्थानिक छोटे छोटे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांची मासेमारी हा छोटा व्यवसाय तिथला रापण टाकून ते मासे पकडतात हे पूर्ण पाणी त्या नदी खाडी पात्रात गेल्यामुळे पूर्णपणे मच्छीमारीचा धंदा आमचा बंद होतो आणि अशावेळी आपण सांगितलं होतं की ह्या कंपन्यांकडून त्यांना काहीतरी मोबदला देण्याबाबतचा विचार आणि धोरण आम्ही निश्चित करू तर त्या पद्धतीने काहीतरी धोरण आपण करून त्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचं भूमिका घेणार आहात का आणि हा संबंधी एखादी मिटिंग जर आपल्या दालनात लावलीत तर हे जे काही प्रश्न आहेत आम्हाला तिथं विस्तृतपणे मांडता येतील तर आपण कारवाई करणार का असं आपल्या संबंधित फॅक्टरीच्या प्रदूषणाविषयी मी आता कारण स्कोपच्या बाहेरचा जरी विषय असेल तरी मी बैठक लावीन अशा ठिकाणी आम्ही प्रदूषणाचं रोखण्याचं काम करताना पर्यावरण मंत्री म्हणून त्यांना नोटीस देणे त्यांच्यावर कारवाई करणे ह्या मर्यादित माझा विषय त्यांच्याकडनं त्यांना ऑफिशियली काही देता येतं का याच्याबद्दल कुठलेही अशी धोरण किंवा अधिकार नाहीत म्हणून मी त्याच्यावर विचार करू असं सा सांगितलं आहे नक्कीच पण त्याच्यावर अजून आम्ही कुठल्याही निर्णयावर नाही पोहोचलो पण आपल्या विषयावर दालनामध्ये बैठक लावण्याची आपण जी विनंती केली आहे तर नक्कीच ती ही बैठक लावेन ज्या दिवशी अबू आझमींच्या विषयाची लावेन त्या दिवशीच आपल्यालाही निमित्ता